त्याला बाहेर काढण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. आपण दृश्यामध्ये बघतोय, आणि धावत जाऊन लोकल पकडत असतानाच त्याचा पाय घसरला आणि तो बरोबर या फटीमध्ये जाऊन अडकला. आता लोकल थोडी सुद्धा सुरू करून चालणार नाही. रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला आपल्यासोबत फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सर, आपण बघतोय की या फटीत प्रवासी अडकलेला आहे, त्याला बाहेर काढण्याचे आता काय प्रयत्न सुरू आहेत?
आपल्या माहितीसाठी हे जे प्रवासी अडकले होते गिरीशजी, ते 8:03 जवळपास ही घटना झाली होती. 8:10 त्यांना काढून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. आपल्या
या व्यक्तीविषयी काय माहिती आलेली आहे का? ही व्यक्ती कुठल्या भागातील आहे?
त्यापासून तिथल्या ज्या गाड्या आहेत त्या सुरळीतपणे चालू आहेत.
ही जी व्यक्ती अडकलेली आहे त्या व्यक्तीविषयी रेल्वे पोलिसांना काय माहिती आलेली आहे का? ही व्यक्ती कुठल्या भागातील आहे?
नाही, आतापर्यंत नाही. त्यांना राजवाडी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे.
हॉस्पिटलमध्ये या व्यक्तीला ऍडमिट करण्यात आलेलं आहे, त्याची प्रकृतीविषयी काय माहिती आहे?
नाही, अद्यापर्यंत बाकीची आता माहिती हॉस्पिटल प्रशासनाकडे न मिळेल. हे व्यक्ती 50+ एजची होत्या या आणि ह्या गाडीतनं उतरण्याचा प्रयत्न करत असताना पडलेल्या आहे.
स्वप्नीलजी, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आत्ता अलीकडच्याच काळात काही दिवसापूर्वीच एकदम मोठी दुर्घटना घडली, त्यानंतर आज घाटकोपर रेल्वे स्टेशनवर ही घटना घडलेली आहे. रेल्वे प्रशासनच त्याला कुठेतरी जबाबदार आहे.
आपण प्रत्येक गोष्टीला रेल्वे प्रशासनाची जबाबदारी म्हणू शकत नाही. आपण याच्यासाठी प्रवाशांना नेहमी सांगतो, चालत्या गाडीतनं चढू किंवा उतरू नका. आपण जर पाहत असाल तर या गाडीमध्ये गर्दी नव्हती. कदाचित ते विसरले असावेत किंवा लास्ट मोमेंटला त्यांचा निर्णय झाला असेल की आपल्याला इथं उतरायचं आहे. गाडी चालू झाल्यानंतर ते उतरायचा प्रयत्न करत होते.
नीलाजी, आणखी एकच महत्त्वाचा प्रश्न आहे की प्रवासी संघटनेचं म्हणणं आहे की गॅप खूप जास्त आहे प्लॅटफॉर्मवर.
आता मी आपल्याला हे सांगू इच्छितो की प्रत्येक स्टेशनवरच्या गॅपची मोजमाप आपल्याकडनं केली जाते आणि प्रवासी संघटनांना म्हणजे फक्त त्याच्यामध्ये कुठल्या ह्याच्यात गॅप जास्त आहे किंवा याची जर पहिले काही माहिती असेल, कुठल्या स्थानकावरती स्पेसिफिक असू शकतं, तसं असेल तर त्यांना म्हणा ते निदर्शनाला आणून द्या. जनरल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही.
नक्कीच नक्कीच.
आणि हे चलत्या गाडीतनं उतरत असताना यांचा पाय घसरून पडलेला आहे. आता चलत्या गाडीतनं उतरत असताना आपण बाकीच्या गोष्टीला दोष देणे कुठेतरी मला असं वाटतं की आपल्याला पूर्ण गोष्टींचा विचार करावा लागेल, एकाच गोष्टीचा किंवा एका.
स्वप्नील नीलाजी, तुम्ही Saam TVशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद. आणि प्रवासी संघटनेच्या ज्या तक्रारी आहेत त्याच्यावर देखील आता रेल्वे प्रशासन कारवाई करेल हे बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही सविस्तर माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. या व्यक्तीला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे, व्यक्तीला बाहेर काढलेलं आहे, जी व्यक्ती अडकली होती घाटकोपरच्या स्टेशनवर, अशी माहिती आता मध्य रेल्वेच्या मुख्य जनसंपर्क अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. लोकल पकडताना पाय घसरून ही व्यक्ती लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या फटीमध्ये अडकली होती. या व्यक्तीला आता तिथून बाहेर काढलेलं आहे आणि रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे असं रेल्वे प्रशासनानं स्पष्ट केलेलं आहे.